नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. रुद्र एका डॉक्टरांना घेऊन फार्म हाऊसवरती येतो, पण रुद्रने त्या डॉक्टरांच्या डोळ्यांवरती पट्टी बांधलेली होती. त्यामुळे रु-, डॉक्टर रुद्रला बोलतात, हे बघा, हे तुम्ही काय करत आहात? तुम्ही माझ्या डोळ्यांवरची पट्टी का बांधलेली आहे? मला असं वाटतं की तुम्ही मला किडनॅप करत आहात. सॉरी डॉक्टर, मला खरं तर तुम्हाला अजिबात त्रास नाही द्यायचा आहे, पण माझासुद्धा नाईलाज आहे म्हणून मी हे सगळं काही करत आहे. मी तुम्हाला ज्या ठिकाणी घेऊन जात आहे त्या ठिकाणचा रस्ता तुम्हाला कळू नये यासाठी मी हे सगळं काही करत आहे. खरं तर एका व्यक्तीच्या जीवन मरणाचा हा प्रश्न आहे. तेच इकडे राधा घरी आलेली होती. ती डायरेक्ट अर्जुनच्या रूममध्ये जाते. अर्जुनच्या रूममध्ये जाताना तिने अजिबात नॉक केलेलं नव्हतं. ती नॉक न करता आतमध्ये जाते. अर्जुनच्या रूममध्ये आधीच मायरा होती. राधाला अचानक आलेलं बघून मायरा रागात बोलते, तुला अजिबात अक्कल नाही आहे का गं? एखाद्याच्या रूममध्ये येताना नॉक करावे, परमिशन घ्यावी, मगच आतमध्ये यावं. इतकंसुद्धा तुला कॉमन सेन्स नाही येत का? खरं तर राधाला मायरासोबत अजिबातच भांडायचं नव्हतं, त्यामुळे ती मायराकडे दुर्लक्ष करते आणि अर्जुनकडे बघून बोलते, जीजू प्लीज तुम्ही चला, मला तुमच्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे. अर्जुन काही बोलणार तेवढ्यातच मायरा बोलते, हे बघ अर्जुन, आता तुझा जीजू नाही आहे, त्यामुळे आधी ते त्याला जीजू जीजू बोलणं बंद कर आणि जाऊन तुझ्या बहिणीला बोल की अर्जुन आता तिच्या सगळ्या काही अटी मान्य करायला तयार आहे, त्यामुळे तिने लवकरात लवकर डिवोर्स पेपरवरती साईन करावे आणि तुझ्या दीदीला हॉलमध्ये बोलवावं, आम्हाला तिच्याशी बोलायचं आहे. मायराचं बोलणं ऐकून राधाला समजत नाही की तिने अर्जुनशी बोलावं की नाही. राधा मायराकडे बघत बोलते, दीदी आता घरी नाही आहे, ती उद्या सकाळपर्यंत घरी येईल, तोपर्यंत तुम्हाला वाट बघावी लागेल. कुठे गेली तुझी लाडकी बहीण? घाबरून वगैरे इथून पळून गेली की काय? का तिचा कोणीतरी वेगळा पार्टनर वगैरे भेटला आहे म्हणून इतक्या रात्री इथून निघून गेली आहे? मायरा बोलत होती तेवढ्यातच तिच्या कानाखाली जोरदार पडते. ही कानाखाली दुसरं तिसरं कोणीही नसून राधानेच रागामध्ये आता लावलेली होती. म-, आता मायरा मायराला रागाने राधाकडे बघू लागते. राधासुद्धा रागाने मायराकडे बघू लागते आणि बोलते, बस खूप झाली तुझी ही फालतूची बडबड. आता ही तुझी फालतूची बडबड आहे ना, ती लवकर बंद करायची. तुला लाज कशी वाटत नाही गं एखाद्या व्यक्तीबद्दल उगीच चुकीचं काहीतरी बोलायची? एकतर स्वतः चुका करायच्या आणि दुसऱ्यांवरती ढकलायचं. आणि राहिली गोष्ट ती दीदी आणि जीजूंच्या डिवोर्सबद्दलची, तर त्यांच्या डिवोर्स अजिबातच होणार नाही आहे, समजलं?
राधाचं बोलणं ऐकून मायरा रागातच बोलते, मी सुद्धा बघते की त्या दोघांचा डिवोर्स कसा होत नाही. तुझ्या त्या लाडक्या बहिणीला नाही या घरातून बाहेर काढलं ना तर मी सुद्धा माझं नाव नाही लावणार परी चव्हाण. राधा रागाने मायराचा हात पकडते आणि तिला ओढतच खाली हॉलमध्ये आणत बोलते, बरोबर बोललीस तू. तुझं नाव परी चव्हाण नाहीच तर तू काय माझ्या दीदीला या घरातून बाहेर काढणार आहेस गं? तुझी लायकी तरी आहे का? आता बस झालं तुझे हे गेम वगैरे खेळणं, आता बस कर. तू कोण आहेस, इथे कशासाठी आलेली आहेस, तू काय काय करत आहेस हे सगळं काही आम्हाला माहिती आहे. त्यामुळे तुझा एकसुद्धा प्लॅन अजिबातच सक्सेसफुल होणार नाही आहे. आणि राहिली गोष्ट दीदी येण्याची तर डोंट वरी, काही वेळातच दीदी इथे येईल. राधा मायराला हाताला पकडून हॉलमध्ये आणते आणि पटकनच तिचा हात सोडून देते. पटकन हात सोडल्यामुळे मायराचा बॅलन्स बिघडतो आणि ती जमिनीवर पडते. मायरा आणि राधाच्या पाठीमागे अर्जुन आलेला होता. अर्जुनला सुद्धा हे काय झालं आहे हे ते समजत नव्हतं. तो राधाकडे बघतच विचारतो, राधा हे काय सुरू आहे? हे तू काय करत आहेस? जीजू आता तुम्ही या नालायक मुलीला अजिबात घाबरायची काहीच गरज नाही आहे आणि तिचं ऐकायची तर अजिबातच गरज नाही आहे. मी दीदीला कॉल करून इथे बोलवलं आहे, ती तुम्हाला सगळं काही सांगेल. हा सगळा दंगा ऐकून घरातले सगळेच जण हॉलमध्ये आलेले होते. तेवढ्यातच राधासुद्धा अंजलीला कॉल करून सगळं काही सांगते. तेच आजी राधाकडे बघून बोलतात, काय झालंय राधा, एवढा दंगा कसला सुरू आहे आणि ही परी इतक्या रागामध्ये का दिसत आहे? एक मिनिट आजी, ही परी नाही, ही एक बहुरूपी आहे जी स्वतःचं रूप बदलून परी बनून इथे आलेली आहे. राधाचं बोलणं ऐकून घरातल्या सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला होता. तेच अर्जुनलाही समजत नव्हतं की मायराची खरी ओळख राधा असं कसं आता घरच्यांना सांगत आहे. राधाचं बोलणं ऐकून अर्जुनचे डॅड म्हणजेच विक्रम भोसले रागाने बोलतात, ही काय फालतूची बडबड करत आहेस राधा? तू काय बोलत आहेस हे तुझं तुला तरी समजत आहे का? काका, मी जे काही बोलत आहे ना ते मला बरोबर समजत आहे आणि मी अजिबातच खोटं नाही बोलत आहे. ही परी नाही. राधाचं बोलणं ऐकून अर्जुनची सावत्र आई विशाखा बोलते, आणि यावरती आम्ही कसा काय विश्वास ठेवायचा? मला तर वाटतं तूच खोटं बोलत आहेस. तुला लाज कशी वाटत नाही गं? हे परीचं घर आहे आणि तिच्या घरामध्येच उभं राहून तू तिच्यावरती आरोप लावत आहेस. नाही, मी अजिबातच खोटं नाही बोलत आहे आणि मी उगीचच या नालायक मुलीवरती आरोप नाही लावत आहे. मी जे बोलत आहे ते अगदी खरं आहे. राधा बोलते. राधा, या सगळ्याबद्दल तुझ्याजवळ काही पुरावे आहेत का? आजी विचारतात. हो माझी आजी, माझ्याजवळ पुरावे आहेत. आता दीदी इथे येईलच, ती तुम्हाला सगळं काही सांगेल.
मग तुम्हाला या सगळ्या गोष्टींवरती विश्वास बसेल. तेच राधाचे बोलणे ऐकून इकडे मायरा खूप जास्त घाबरलेली होती, पण ती तिच्या चेहऱ्यावरती अजिबातच असं काही दाखवत नव्हती. तेच इकडे विशाखा बोलते, मला माहिती आहे की तू खोटं बोलत आहेस आणि तुझी बहीणसुद्धा नक्कीच खोटं बोलणार असणार. तू आणि तुझी बहीण तुम्ही दोघींनी मिळून हा प्लॅन केला आहे ना? तुम्ही दोघीही किती खोटारड्या आहात ना हे आम्हाला चांगलंच माहिती आहे. तुझ्या बहिणीने आमच्या मुलाला तिच्या जाळ्यामध्ये अडकवलंय आणि तिच्याशी लग्न केलंय आणि आता तू आमच्याच मुलीबद्दल काहीतरी खोटं सांगून आम्हाला तिच्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करत आहेस. तुझ्यासारख्या लोकांवरती आम्ही अजिबातच विश्वास नाही ठेवत, समजलं? आणि मला चांगलंच माहिती आहे तुझ्याजवळ अजिबात पुरावे नसणार आहेत. तू फक्त आता खोटं बोलत आहेस. राधा अजिबात खोटं नाही बोलत. दरवाजाजवळून एक मोठा आवाज ऐकू येतो. त्या आवाजाच्या दिशेने सगळेच जण बघू लागतात. तर दरवाजाजवळ अंजली उभी होती. अंजलीला बघून राधाच्या चेहऱ्यावरती स्माईल येते. अंजली आतमध्ये येते आणि बोलते, माझी बहीण अजिबात खोटं नाही बोलत आहे. आम्ही जे काही बोलतोय ना ते अगदी पुरावे घेऊनच बोलतोय. ही खरोखर परी नाही आहे, ही मायरा सिंघानिया आहे. हिचं खरं नाव हे मायरा सिंघानिया आहे. ही इथे फक्त आपल्याला फसवण्यासाठी आलेली आहे. आता माझ्या आणि या माझ्या आणि यांच्यामध्ये जे काही झालेलं आहे हे हिने यांना ब्लॅकमेल केलं आहे आणि मला डिवोर्स द्यायला सांगितलं आहे. वा वा, आता तू सुद्धा तुझ्या बहिणीप्रमाणे गोष्टी नको आम्हाला सांगू, कारण आम्हा सगळ्यांना माहिती आहे अर्जुनला कोणीही ब्लॅकमेल करू शकत नाही. विशाखा बोलतो, मला सुद्धा माहिती आहे की यांना कोणीही ब्लॅकमेल करू शकत नाही, पण प्रत्येक माणसाची एक कमजोरी असते, तसंच यांचीसुद्धा एक कमजोरी होती आणि त्याच कमजोरीचा वापर करून या मायराने त्यांना ब्लॅकमेल केलं आहे. पण आता अजिबात आम्ही या मायराला घाबरत नाही, कारण आता यांची कमजोरी यांची ताकद बनली आहे. अंजली बाळा, सरळ सरळ बोल ना, नक्की तुला काय बोलायचं आहे? आजी बोलतात. तर रुद्र भाऊजी आतमध्ये या. अंजली रुद्रला आवाज देते. अंजलीचा आवाज ऐकून रुद्र आतमध्ये येतो. रुद्रसोबत अर्जुनची आईसुद्धा होती. रुद्रने व्हीलचेअरवरती अर्जुनच्या आईला बसवलेले होते आणि रुद्र त्यांना घेऊनच आतमध्ये आलेला होता. आणि सगळीच जणं अर्जुनला अर्जुनच्या आईला बघतात आणि सगळीच जणं आश्चर्यचकित होतात. अर्जुनला तर समोर त्याच्या आईला बघून त्याच्या डोळ्यावरती विश्वासच बसत नव्हता. तेच इकडे मायराला तर अर्जुनच्या आईला इथे बघून हे नक्की काय सुरू आहे हे त्या समजतच नव्हतं. हे असं का घडलं याच गोष्टीचा ती विचार करत होती. अंजली मायराजवळ जाते आणि बोलते, काय झालंय परी? सॉरी सॉरी, तुझं नाव परी नाही आहे ना, तुझं नाव तर मारिया सिंघानिया आहे ना.
आता याचं बोलणं बदला घेण्यासाठी आलेली होतीस ना इथे? नाही नाही, यांचा नाही, माझा बदला घेण्यासाठी इथे आलेली होतीस ना? मी बरोबर बोलत आहे ना? अंजलीचं बोलणं ऐकून मायरा खूपच घाबरलेली होती. तिला आता खूप जास्त घाम फुटलेला होता. काय झालं तुला, इतका घाम का आलेला आहे? तू इतकं का घाबरत आहेस? तू तर बरोबर बो बोलत होतीस की राधा खोटं बोलत आहे, मग तुझा चेहरा असा घाबरल्यासारखा का दिसत आहे? अंजलीचं बोलणं ऐकून मायरा स्वतःच्या चेहऱ्यावरती भीती लपवत बोलते, नाही, मी कशाला घाबरेन? मी अजिबात कोणाला घाबरत नाही. आणि तुझ्याजवळ काय पुरावा आहे की मी परी नाही त्याचा? तर मायराचं बोलणं ऐकून अंजली हसतच बोलते, आतमध्ये या. अंजलीचा आवाज ऐकून धैर्यशील आणि एक डॉक्टर आतमध्ये येतात. धैर्यशीलला बघून शिवराज आणि अर्जुनला खूपच रागच आलेला होता. शिवराज रागाने धैर्यशीलकडे बघत बोलतात, तुझी हिंमत कशी काय झाली इथे आमच्या घरी यायची? इथून निघून जा. तर थांबा बाबा, मीच त्यांना इथे बोलवलं आहे. अंजली शिवराजकडे बघतच बोलते, तू तू इथे बोलवलंयस या नालायक माणसाला? तुला माहिती आहे का याच्या फॅमिलीमुळे मी माझ्या परीला गमावलेला आहे. माझ्या आयुष्यात जो काही आनंद होता त्याला गमावलेला आहे आणि तू या माणसाला इथे कसं काय बोलवलंस? शिवराज रागाने अंजलीकडे बघतच बोलतात. आता नाही बाबा, यांनी खरंच काही केलेलं नाही आहे. जे काही केलेलं आहे ते सिंगानिया फॅमिलीने केलेलं आहे. सिंगानिया फॅमिलीने यांना फसवलं आहे. परीला मारले ते म्हणजे सिंघानिया फॅमिलीने. देवेश सिंघानियाची बहीण यांनी खरं तर त्या गाडीचा ॲक्सिडेंट घडवून आणलेला होता आणि त्याचा आरोप त्यांनी त्यांच्या फॅमिलीवरती लावला. खरंच बाबा, तुम्ही विश्वास ठेवा, यांनी काही केलेलं नाही आहे. तर आता अंजलीचं बोलणं ऐकून परत सगळेच जण आश्चर्यचकित होतात. सगळ्यांना मोठा धक्का बसलेला होता. आणि हे सगळं तुला कसं काय माहिती झालं? शिवराज परत तिला विचारतात. तर आता मात्र मला हे सगळं काही धैर्यशीलनी सांगितलं. अंजली बोलते, यांनी सांगितलं आणि याच्या बोलण्यावरती तू विश्वास ठेवलास? हा खोटंसुद्धा बोलू शकतो. शिवराज रागाने बोलतात, नाही बाबा, हे खोटं बोलत नाही आहेत. मी तुम्हाला जे काही सांगितलं आहे ते सत्य आहे आणि जर हे खोटं बोलत असेल तर यांनी आपली हेल्प का केली असती? खरं तर यांच्यामुळेच आपल्याला या नालायक मुलीचे सत्य समजले. आपल्याला समजले की ही परी नाही तर मायरा सिंघानिया आहे. आणि तुम्हाला काय वाटतं हे खोटं बोलतात? जर हे खोटं बोलत असते तर यांनी आतापर्यंत या सगळ्या गोष्टीचा फायदा करून घेतला असता आणि आपल्यासोबत खूप वेगळं काहीतरी यांनी केलं असतं. पण यांनी तसं केलं नाही, उलट यांनी आपली मदत केली. मग कशावरून हे खोटं बोलतायत? आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. यांच्या आईची हालत कोणी केली ही गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. कोण आहे कोणी माझ्या आईची हालत अशी केली आहे? अर्जुन रागाने अंजलीला विचारतो. अंजली विशाखाकडे इशारा करत बोलते, दुसरं तिसरं कोणीही नाही नसून या घरची मोठी सून विशाखा सिंघानिया यांनीच आपल्या आईची अशी हालत केली आहे. यांनी त्या गाडीचा ॲक्सिडेंट घडवून आणलाय. अंजलीचं बोलणं ऐकून सगळ्यांना परत एकदा मोठा धक्का बसलेला होता. पायाखालची जमीनच सरकल्यासारखं त्यांना आता झालेलं होतं. तेच विशाखा घाबरत पण पण स्वतःची भीती लपवत बोलतात, वेडी झाली आहेस का गं तू? उगीचच नको तो आरोप माझ्यावरती का लावत आहेस? तुला काय आता बोलायला सापडेना म्हणून उगीचच काही बोलत सुटली आहेस तू? आता नाही, मी तुमच्यावर कशाला आरोप कर घालेन. मी जे काही बोलत आहे ना ते अगदी खरं आहे. तुम्ही या डॉक्टरांना तर ओळखत असालच ना? हो, तेच डॉक्टर आहेत ज्यांनी तुमच्यावरती उपचार केलेले होते. तुम्ही जेव्हा त्या गाडीचा ॲक्सिडेंट घडवून आणला ना, त्यावेळी तुम्हाला थोडीशी दुखापत झालेली होती. त्यावेळी त्या डॉक्टरांनी तुमच्यावरती उपचार केलेले होते आणि तेव्हापासून हे डॉक्टर तुमचे फॅमिली डॉक्टर झालेत, बरोबर ना? नाही, मी या डॉक्टरांना अजिबातच ओळखत नाही. विशाखा आता बोलते. ओके, मग हा फोटो बघा. या फोटोमध्ये तुम्हीच आहात ना, की आणखीन कोणीतरी वेगळं आहे? अंजली यांना एक फोटो दाखवत बोलते. त्या फोटोमध्ये फक्त त्या एकट्याच उभ्या होत्या. तर आता मात्र हो हो हा फोटो माझाच आहे, पण याचा अर्थ असा होत नाही की मी गायत्री आणि आता परीचा ॲक्सिडेंट घडवून आणला आणि त्यांना जंगलामध्ये बांधून ठेवलं. विक विशाखाचे बोलणे ऐकून अंजली हसत बोलते, पण मी तर असं बोलले नाही की तुम्ही आईंना जंगलामध्ये बांधून ठेवलं. मी बोलायच्या आतच तुम्ही सगळं काही बोलून गेलात की. आता मात्र विशाखाला तिच्या बोलण्यावरच राग येत होता. ती असं अचानक का बोलत गेली हे तिला वाटत होतं. तेवढ्यातच अंजली धैर्यशीलकडे बघून बोलते, या सगळ्यांना तो फोटो दाखवा. अंजलीचं बोलणं ऐकून धैर्यशील सगळ्यांना एक फोटो दाखवतो. तो फोटो सिंगानिया फॅमिलीमधला होता. त्या फोटोमध्ये विशाखासुद्धा होती. तो फोटो बघून अर्जुन पटकनच विशाखाजवळ जातो आणि तिचा जोरात गळा दाबू लागतो. हे बघून घरातले सगळेजण खूप जास्त घाबरलेले होते. मायरासुद्धा खूप जास्त घाबरलेली होती आणि आता अर्जुनच्या डोळ्यांमध्ये फक्त राग आणि रागच दिसत होता. तू तुझ्या आयुष्यामध्ये ही खूप मोठी चूक केलेली आहेस. या चुकीची शिक्षा तर तुला मिळणारच. आता मी तुझी ही हालत करणार की तू कधीही विसरणार नाहीस. अर्जुन रागात बोलतो. अर्जुनचं बोलणं ऐकून विशाखा रागात बोलले, मी जे काही केलं त्याचा अजिबात मला पश्चाताप नाही होते, कारण मी विक्रमवरती खूप मनापासून प्रेम करत होते. पण माझ्या ह्या आणि विक्रमच्या मते तुझी आई आता येत होती आणि तुझ्या आईला आमच्या दोघांमधून बाहेर काढण्यासाठी मी हे सगळं काही प्लॅनिंग केलं आणि तिचा ॲक्सिडेंट घडवून आणला. पण इतका मोठा ॲक्सिडेंट होऊनसुद्धा ती वाचली म्हणून मी तिला एका ठिकाणी बांधून ठेवलं. तेव्हापासून सगळं काही चांगलं सुरू होतं. मलासुद्धा मला विक्रम मिळाला होता, पण आता या मुलीमुळे सगळं काही विस्कटलेलं आहे. मी जे काही केलं त्या सगळ्यांवरती पाणी पडलेलं आहे. या मुलीला आता मी अजिबातच सोडणार नाही. विशाखा रागातच अंजलीकडे जाऊ लागते. तेवढ्यातच विशाखाच्या कानाखाली जोरदार पडते. विशाखा तिच्या गालावरती हात ठेवून समोर बघते तर विशाखाला विक्रमने कानाखाली मारलेली होती. विक्रमने तिला कानाखाली मारलेली आहे हे बघून विशाखा रागात बोलते, तुम्ही तुम्ही माझ्यावरती हात उगारलात, असं कसं करू शकता तुम्ही? तर आता हो, मीच तुझ्यावरती हात उगारला. मीच तुझ्यावरती खूप विश्वास ठेवलेला होता. आ अगदी डोळे झाकून मी तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, पण तू काय केलंस? तू माझ्या बायकोला मारण्याचा प्रयत्न केलास, माझ्या बायकोला माझ्यापासून लांब केलंस. मी तुझ्याशी लग्न केलं जेणेकरून अर्जुनच्या त्याच्या आईचं प्रेम मिळू शकेल. अर्जुनला त्याच्या आयुष्यामध्ये कधीही आईची उणीव भासणार नाही. पण तू तर कधी त्याची आई बनू शकली नाहीस. फक्त तुझ्यामुळे माझा अर्जुन माझ्यापासून दूर झाला. इतक्या दिवसापासून तो कधीच माझ्याशी नीट बोलत नव्हता. तेच परत अर्जुन विशाखाचा गळा दाबत बोलतो, तू खूप मोठी चूक केली आहेस माझ्या आईला दुखापत करून, माझ्या आईचा ॲक्सिडेंट घडवून. आता या गोष्टीची शिक्षा तुला मिळणारच. तुझ्यामुळेच इथे इतके वर्ष माझी आई माझ्यापासून लांब होती, पण आता मी तुला सोडणार नाही. या सगळ्या गोष्टीची शिक्षा मी तुला मिळवणारच. तर अर्जुन खूप जोरात विशाखाचा गळा दाबत होता. त्यामुळे आता घरातले सगळेजण खूप जास्त घाबरलेले होते. अंजली अर्जुनच्या जवळ येते आणि बोलते, अहो प्लीज त्यांना सोडा, प्लीज इतक्या जोरात त्यांचा गळा नका दाबू, त्या मरून जातील. त्यांना शिक्षा देण्यासाठी कायदा आहे, कायदा जो काही त्यांना शिक्षा द्यायचा आहे तो देईल, पण प्लीज तुम्ही त्यांना काहीही करू नका. अंजलीचं बोलणं ऐकून अर्जुन विशाखाला सोडतो. तेवढ्यातच तिथे पोलीस येतात. अंजली पोलिसांना इशारा करते आणि विशाखाला घेऊन जायला सांगते. पोलीस विशाखाला पकडतात आणि विशाखा पोलिसांच्या हातातून आता सुटण्याचा प्रयत्न करत होती. ती मागे वळून अंजलीकडे बघत बोलते, मी सोडणार नाही आहे तुला. मी तिथून लवकरच सुटेल आणि जेव्हा मी परत येईन ना तेव्हा मी या सगळ्या गोष्टीचा बदला घेईन. मी जे काही केलं आहे त्या सगळ्यावरती तू पाणी ओतलं आहेस. आता बघ मी तुझी काय हालत करते ते. पोलीस विशाखाला आणि मायराला सुद्धा घेऊन तिथून आता निघून जातात. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.